कॅन्सल.
रद्द. बरं ऐका, हवामान खात्याच्या अंदाजानुसार आजचं हवामान खातं ढगाळ असल्या कारणानं हवामान तज्ज्ञांचा आत्ताच कॉल आला की आजचं हवामान खातं ढगाळ असल्या कारणानं आजच्या कीर्तनातली चाल काही कारणास्तव रद्द करण्यात येत आहे आणि या ठिकाणी पोवाड्याला सुरुवात करण्यात येत आहे. बरीच लोक म्हणतील की महाराज कीर्तनात पोवाडा म्हणताय, कीर्तन संपलंय, कीर्तन सुटलंय, कळतंय ना मी काय बोलतोय ते, सोडलंय उपरणं. बरीच लोक म्हणतील की महाराज कीर्तनामध्ये पोवाडा म्हणतात, थोडंसं कीर्तनाचा नियम पाळू नये बाबा, मी नियम म्हणतोय. आणि कीर्तनात पोवाडा का म्हणायचा? आज आमची सगळी तरुण मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. अरे ज्या राजामुळे कीर्तन आहे त्याचा पोवाडा कीर्तनात म्हणायला काय हरकत आहे? म्हणून ऐका काय होता राजा. धन्य धन्य शिवाजी शूर आहे हे हे धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर पराक्रमी थोर, केले जर जर पाजुनी पाण्य दृष्ट मुगला, पाजुनी पाण्य दृष्ट मुगला, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंक भिडे गगना. हे मुजरा मानाचा, मुजरा मानाचा शाहिराचा, महाराष्ट्र भाऊच्या चरणात. अरे धन्य तिची माऊली जिच्या हाती पाण्याची दोरी, अरे ती देशाची उद्धारी, अरे त्या माई माऊलीनं शिवबा राजाला घडवलं, वाढवलं, ज्ञानाचं ज्ञानामृत पाजलं. वयाच्या 16 वर्षी तोरण्याला तोरण बांधलं आणि मर्द मावळा जमा केला. मर्द मावळा कुठला होता माहिती का? या सह्याद्रीच्या पर्वत रांगेतला होता. कसा? सह्याद्रीचे शूर मावळे आहे, हा थोडासा आवाज यायचा ना. हा, सह्याद्रीचे शूर मावळे, सह्याद्रीचे शूर मावळे, जरी कोवळे रंग सावळे, प्राण देती शोभा खातर, प्राण देते शोभा,
शिवबा कासा पान देती शिवबा कासा
16 वर्षाचा तो पादर.
गोदावरी साचा तो
आणि अशा राजाला पकडण्याकरता अरे अफजल खानानं तबकात मारला, बिडा उचलला. अरे मार शिवाजी को.
हर मारूंगा शिवाजी को जिंदा या मुर्दा. हा, आणि निघाले कर्नाटक राज्यातलं बिदरगाव, कर्नाटक राज्यातलं बिदरगाव, बिदरगावातून निघाले, महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर आले. महाराष्ट्राच्या बाउंड्रीवर पहिलं गाव लागलं तुळजापूर. हा, शाबास. तुळजापुरात मंदिर कोणाचं? आई कोणाचं मंदिर? तुळजापुरात मंदिर कोणाचं? तुळजाभवानीचं. तिथं संबळ वाजायला लागला नितीन महाराज. संबळ कसा वाजायला लागला? अनाथी निर्गुण प्रगटली भवानी,
अनाधी निर्गुण प्रगटली भवानी,
यमोहा महिषासुर मर्दना लागोने,
वर्षात मर्दाना लागुने,
त्रिविध तापाची करावया झाडणे.
त्रिविध तापाची करायला धाडणे, तू पावसी देवता.
शाबास. आईचा जोगवा
आईचा जोगवा जोगवा मागते, आईचा जोगवा जोगवा मागणे,
आईचा जोगवा जोगवा मागेन, आईचा जोगवा जोगवा मागे.
ए दारुगड बाई, आता दारुगड बाई,
दारुग बाय आता दारुग बाय,
दारी आलं तुझ्या दारुगड बाई,
दारुग बाय,
दारी आलं तुझ्या दारुगड बाई.
दारुग बाय आता दारुग बाय.
आई कृपा करी माझ्यावरी जागावी थोरात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागावी थोरात सारी. गोंधळाला ये
गोंधळ मांडीला गोंधळाला ये, गोंधळ मांडीला गाई गोंधळाला ये,
गोंधळ मांडीला भवानी, ए गोंधळ मांडीला भवानी, गोंधळाला ये.
गोंधळ मांडीला भवानी गोंधळाला ये.
तुळजापूर सोडला, आता पंढरपुरात आला. पंढरपुरात आला, अभंग वाजायला लागला. कसा माहिती का? गे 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाव विठोबा.
ए
गे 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 माझे वाचे वाचे ओ गोड नाव विठोबाचे
आ घेई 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 माझे वाचे गे नाम विठोबाचे, घेई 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 माझे वाचे गे गोड नाम विठोबाचे.
वाचे हो. चला टाळीचा आवाज झाला पाहिजे एक साथ. वा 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 वा, क्या बात आहे. आज 350 वर्ष मागे चाललोय आपण. हा, आता तुळजा पंढरपूर सोडलं. आता पंढरपूर सोडल्यानंतर जेजुरीत आले. जेजुरीत आणि तिथं संबळ वाज लागला खंडोबा रायाचा. कसा वाजला माहिती का? ओम वाग्या सोम वाग्या आम वाग्या सोम वाग्या प्रेम नगरा बारी
आणि मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी, मल्हारीची वारी माझ्या मल्हारीची वारी,
मल्हारी शिवारी माझ्या मल्हारी मल्हारी शिवारी
माझ्या मल्हारी
मल्हारीची वारी.
पुणे जिल्ह्यामध्ये अस तीर्थाचं ठिकाण,
तिच्यासाठी आण
पुणे जिल्ह्यामध्ये अस तीर्थाचं ठिकाण,
तिच्यासाठी गाणं, तिच्यासाठी गाणं,
पुण्यांशनक अशी केली कारागिरी,
गाणं
केली कार जेजुरी गडाला होत भंडाऱ्याच सोनं रे, भंडाऱ्याच सोनं जेजुरी गडा होत भंडाऱ्याच सोनं रे, भंडाऱ्याच सोनं.
होत भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात सोनं जेजुरी गडाला होत भंडाऱ्यात सोनं ग, भंडाऱ्यात सोनं.
मंडळी ऐका, आता जेजुरी सोडली, आता भोर मार्गे ताम्हिणी घाटा मार्गे खाली उतरणार होते, रायगडाकडे जायचं होतं. आता मांडरगड लागलं, मांडरगड नवरात्र म्हणून म्हणतो बरं. आता काळूबाईचं मंदिर लागलं आणि काळूबाईच्या मंदिरामध्ये काय वाजलं माहिती का? हे गार गार डोंगराची हवा आईला सोसन गारवा,
कार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा,
गार डोंगराची हवा आईला सोसन गारवा.
गार डोंगराची हवन बाईला सोसना गारवा.
हे पौर्णिमेच चांदण चमकत लागला का, आंबा खेळाची झोका,
पौर्णिमेच्या चांद कसं लक्ष आंबा खेळती झोका,
आंबा खेळती झोका, आंबा खेळती झोका.
आंबा खेळती झोका, आंबा खेळती झोका.
आणि मजल दरमजल करत करत आता प्रतापगडाच्या पायथ्याला दोघही जण आले. टिटव्या आवाज करत होत्या, ढगांचा कडकडाट चालू होता. कोण मरणार कोण जगणार. टिटव्या आवाज करत होत्या, घारी आवाज करत होत्या, काहीतरी अपशकून घडणार, वा काहीतरी अपशकून घडणार, कोणतरी मरणार. ढगांचा कडकडाट, ढगांचा कडकडाट, विजांचा कडकडाट.
आणि प्रतापगडाच्या पायथ्याला भेटीची वेळ ठरली. आता दोन महायुती समोरासमोर आले. अफजल खान समोर होता प्रतापगडाच्या पायथ्याला. आवाज केला, शिवाजी
हा
गळ्या लागतो मार. आवाज केला, आलिंगन झालं. कसं माहिती का? आलिंगन दिला राजाला,
आलिंगन दिला राजाला,
आलिंगन दिला राजाला,
आलिंगन दिला राजाला,
राजा
हे कपतान दावी मानाला, हे राजानं डावळ केला,
राजानं डाव केला,
वाघांना ख्याच वार केला,
वागण्याचा मारा केला,
कोथळा बाहेर काढला.
थोडा बाहेर काढला.
अफजल खान ओरडला. आणि अफजल खान ओरडल्यानंतर अफजल खानाचा अंगरक्षक सय्यद बंड पळत आला. सय्यद बंड वागून वार करणार छत्रपती शिवाजी महाराजांवर. पण आमचा पण एक मावळा होता, जीवा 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 जीवा. जीवाकडे तलवार होती. या आईनच दिली होती बरं का, आईनं दिली होती. त्या तलवारीचं नाव काय होतं? काय नाव होतं?
भवानी तलवार, भवानी तलवार.
भवानी. एक चमकली कशी माहिती का? चमके ना, चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार,
चमके शिवबाची तलवार.
चमके शिवगावी तलवार.
मंडळी याच तलवारीनं शाहिस्ते खानाची बोट तोडली होती बरं बाबा. अरे याच तलवारीनं स्वराज्य विषय झाला. आणि तलवार चमकली, चमके शिवबाची,
चमके शिवाची तलवार.
अंगरक्षक सय्यद बंडा वार करणार, जीवा पळत आला आणि तलवार काढली, सय्यद बंडाचा तुकडा करून टाकावा. म्हणून म्हणतात होता जीवा,
म्हणून वाचला शिवा.
होता जीवा म्हणून शिवाचा प्राण वाचला जी, प्राण वाचला जी,
तलवारी तलवारी तलवारी.
प्राण वाचला जी, प्राण वाचला जी. जे छत्रपती शिवाजी महाराज की हर हर हर
महादेव.
आदिशक्ती कुलस्वामिनी मूळ माता की, भारत माता की, अपने अपने माता पिता की
जय जय श्रीराम.
श्रीराम.
आता वाटायला लागले मरोनिया जावे.
कीर्तन अर्धा तास लेट झालं पण तरी कोणी काय जागा सोडणारे, काय ते फोटोवाले, काय ते वाजवणारे, काय ते टाळकरी, कसं सगळं कसं ओके म्हणजे. हा, समजून घेतल्याबद्दल धन्यवाद. आणि म्हणून सगळं काय गोड आहे. पुन्हा एकदा झालेली सेवा आईच्या चरणावर समर्पित. नितीन महाराजांचं पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो की बाबांमुळे मला तुमच्या दर्शनाचा योग मिळाला. खरंच अशीच मैत्री आपली चिरकाल टिकावी. आज बाबांचा माझा हा पहिल्यांदा चांगला, पहिल्यांदा अशी म्हणजे चांगली मोजकी भेट आमची पहिल्यांदाच आहे. हा, तशी काय म्हणजे अशी झाली भेट पण ती तात्पुरती अशी, पण आजचं जी भेट आहे ती अगदी अनमोल होती. महाराजांच्या माध्यमातून सगळे दोन्ही गायनाचार्य, आज मला वाटतं नितीन महाराज आले नाही, तुमचे नाव करी, हा हा देशमुख बाबा आले नाही, दोन्ही वाजवणारे आमचे गणेश महाराज आहे, विठ्ठल महाराज आहे, हा देवा आहे मनानुसार हा विठ्ठल महाराज आहे, सगळे आमचे विद्यार्थी आहे, आमचे महाराज आहे, माऊली महाराज आहे, सगळे गोड आहे. सगळ्यांना द्यावे तेवढे धन्यवाद. झालेली सेवा समर्पित. काही चुकलं असेल तर मायेच्या अंतकरणाप्रमाणे समजून घ्यावं. आई, माझं वय फार काही नाही, महाराजांना माहिती आहे, माझं आत्ता 22 संपले, 23 लागले. काही चुकलं असेल तर आई तुम्हाला एक लेकरू ना, काही चुकलं असेल तर दुसरं म्हणून माफ करा. दादा तुम्हाला जर दोन असतील ना तर तिसरं म्हणून माफ करा. ज्यांना 3 आहे त्यांनी चौथं म्हणून माफ करा. हा, ज्यांना एकही नाही त्यांनी प्रॉपर्टीची कागद माझ्याकडे घेऊन या. नाही, त्याची काही गरज नाही. काय करायचं तुम्हाला त्या प्रॉपर्टी नाही, त्याची गरज नाही. आळंदीला जाऊन बघा, आमचा बाप इतका श्रीमंत आहे की आमच्या बापाच्या दारातच सोन्याचा पिंपळ आहे. बापच जर श्रीमंत आहे, लेकरं का नसणार? आणि म्हणून जाता जाता रजा घेतो. गोड, खरंच तुम्ही सगळ्यांनी गोड साथ दिली. वाणीला या ठिकाणी पूर्णविराम. आता शेवटचे चाल रद्द झालेले आहे. वाणीला पूर्णविराम. तुकाराम.